केवळ सौख्यदाता स्वानंद बोधर ततो भवपाशहंता चिद्ब्रह्म मुख्य विबुधा नकळे समस्ता स्वच्छंद लीळ सकृपा प्रगटे स्वभक्ता स्वच्छंद लीळ सकृपा प्रगटे स्वभक्ता. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. श्री चक्रधर प्रभू निरूपित ब्रह्मविद्या सत्संग सोहळा. तर आज आपण विस्तृ विस्तृत प्रकारे धर्म समजून घेणार आहोत. धर्माच्या अनेक पैलू आहेत, त्यापैकी विशेष प्रकारे सर्वसाधारणपणे जो विधी आपल्याला प्राप्त होत असतो, जो विधी उपस्थित होत असतो, त्या विधीविषयी आपण यामध्ये या भागामध्ये समजून घेऊया. म्हणजे दशक्रिया विधी थोडक्यामध्ये तर ब्रह्मविद्या शास्त्राचा सिद्धांत असा आहे की दशक्रिया आणि प्रेतदेह. प्रेतदेह प्रेतदेह म्हणजे या देहाची प्रत, प्रतदेह असं नाव आहे. या देहाची प्रत म्हणजे थोडा बदल पण या देहासारखंच. कर्मधर्म संयोगाने आयुष्य संपल्यावर हा आत्मा या देहाला सोडतो आणि सोडून दुसऱ्या देहामध्ये प्रवेश करतो, त्याला प्रतदेह असं म्हटलेलं आहे. या देहाची प्रत म्हणून प्रतदेह, या देहाची कॉपी, या देहाचा फोटो म्हणून प्रतदेह म्हणायचं. तर ते प्रतदेह या देहातून गेल्यानंतर सूत्रपाठामध्ये एक वचन आहे, आतिवाहिके फळास नेती. आतिवाहिके म्हणजे आतिवाहिके नावाचं भांडं असतं. या देहातून जीव निघाला की त्या आतिवाहिके भांड्याने फळास नेती म्हणजे प्रेतदेहामध्ये घालतात जीवाला. मग ते प्रेतदेह जीव या देहातून निघाल्यानंतर तीन तास ब्रह्मांडामध्ये राहतो.
सत्यबाई खाली मांडा.
जसं एखाद्या घरामध्ये आपण पाच पन्नास वर्ष एका जागेवर राहिलो तर त्या जागेतून आपलं मन लवकर निघत नाही. इतके दिवस राहिलो म्हणतोच आपण, ममता लागते, त्या जागेची सवय लागते. तसं या जीवाला गेला गेला म्हणता म्हणता तीन तास लागतात. पुन्हा आपण म्हणतो मेला, पण जीव त्या ब्रह्मांडामध्येच असतो, फक्त देहाचं चलन बंद झालेलं असतं, अवयव शिथिल पडलेले असतात आणि मार्गाला लागलेला असतो तो. पण जसं एका घरामधून एका जागेमधून आपण लवकर निघू शकत नाही, तसं हे जीवाचं घर आहे. कोणी चाळीस वर्ष राहतो, कोणी पन्नास वर्ष राहतो, कोणी साठ वर्ष, कोणी सत्तर वर्ष, कोणी शंभर वर्ष राहतो कलियुगामध्ये. मग या देहातून त्याला निघू वाटत नाही, त्याला तीन तास लागतात. उतटण्याचं अंतिक म्हणतात त्याला. उतटण्याचं अंतिक म्हणजे देवता त्याला निघू वाटत नाही पण ओढून काढतात. उतटणं म्हणजे देवता अशा त्याला ओढून या देहातून काढतात, त्याला तीन तास लागतात. आणि मग तीन तासानंतर लगे अतिवायके भांड्याने फळासने ती म्हणजे प्रतिदेहाला नेतात. मग प्रतिदेहामध्ये हा आत्मा त्याने कर्मफळ जोडलेलं असलं तसं तो दुःख भोगतो त्याच्यामध्ये. मग विकल्पजनित क्रिया केलेल्या असल्या, सवळं ओवळं पाळायला असलं जास्त, तर मग त्याला ह्या या दुःखामध्ये जावं लागतं. मग तो कोणी असो, साधू असो, ग्रस्त असो, आस्तिक असो, नामधारक असो, सर्व्याला त्या प्रतिदेहामध्ये जावं लागतं. ज्याने निर्विकल्प केला त्याला प्रतिदेह चुकतं. निर्विकल्प म्हणजे हा रस्त्याने घाण ठिकाणावरून जाताना नाकाला पदर न लावणे, म्हणजे या ठिकाणी देवतेचं सामर्थ्य आहे, त्या देवतेचं अधिष्ठान आहे म्हणून आपल्याला सुगंध, फुलाचा सुगंध येतो, वा दुर्गंधी येते.
एरवी या देवतेचं अधिष्ठान या प्रत्येक अवयवाच्या ठिकाणी आहे. डोळ्याच्या ठिकाणी आहे, कानाच्या ठिकाणी आहे, नाकाच्या ठिकाणी आहे, जिभेच्या ठिकाणी आहे. तिखट टाकलं तर तिखट लागतं, गोड टाकलं तर गोड लागतं. हे देवतेचे कार्य या देहामध्ये आहे. देवता या देहामध्ये चालक आहेत. देवता या देहाला चालवितात. देवता प्रत्येक अवयवाच्या ठिकाणी देवता आहेत. म्हणून हे देवतेचं कर्तृत्व आहे. आपण दुर्गंधी आली की किळस करतो, मग किळस करतो आपण, जीव किळस करतो, पण देवता त्या त्याला दुःख भोगवतात. मग म्हणजे देवता त्या ठिकाणी आहेत आणि जीव हा किळस करतो किंवा सुग फुलाचा सुगंध असला की चांगलं म्हणतो, दुर्गंधी आली की खराब म्हणतो. मग याने हे प्रतिदेहाचे नरक आक्षेपतात. ज्याने निर्विकल्प झाला, विकल्पच केला नाही. जसं उदाहरण मी देतो की गरीब लोक अन्न खायला मिळत नाही आणि मग सगळ्या गावाचं अन्न मागतात. कोणाचं उष्ट राहते, कोणाचं कसं राहते, सगळं अन्न मागून ते भक्षण करतात. त्यांच्या ठिकाणी विकल्प नाही, पोट भरायचंच पडतंय त्यांना, विकल्प कसला आला, पोटच भरत नाही. मग सगळ्या गावाचं अन्न मागतात. आता येसकर आपले पहिले राहत होते, हा, आणि गावोगावी येसकर होते लोक, त्यांना संध्याकाळी ते यायचे, भाकरी वाढायचे. मग कोणाचं उष्टी राहते, कोणाची चांगली राहते, पण त्यांनी तसं म्हणायचं का? त्यांनी चांगलं म्हणूनच खायचं, त्यांच्या ठिकाणी विकल्पच नाही. मग असे जे बिनभिकारी लोक असतात त्यांनी सगळ्या गावाचं अन्न मागतात, भक्षण करतात, त्यांना प्रतिदेहाचा आक्षेप नाही. प्रतिदेह आक्षेपणेला मूळ कारण आहे विकल्प. विकल्प केला की प्रतिदेह आक्षेपते, कारण या देहाचे मालक तुम्ही नाही, देह चालविणाऱ्या देवता आहेत. विकल्प केल्यानंतर त्या देवता क्षोभतात आणि तुम्हाला दुःख भोगवतात. तर अशा प्रकारे दुसरं एक भावेसनी, भावे नावाचा सण जुन्या बायाला आठवत असेल, भावे सण एक वर्षातून एक येत असतो. भावे नावाचा सण, त्या दिवशी भावेसनी जोगियाचा सोसुये तया एक बल्यात. त्या दिवशी जोगियाचा सोसुये म्हणजे जोगियाने जर निर्विकल्प झालं एक दिवसापरता, आयुष्यपर्यंत विकल्प करा, पण भावेसण्याच्या दिवशी जर निर्विकल्प झालं त्या दिवशी पूर्ण दिवसभर तया एक भले आत, भगवान श्री चक्रधर म्हणतात तया एक भले आत त्याला प्रतिदेह होत नाही. एक प्रकार सांगितला, सगळ्या गावाचं अन्न मागितलं आणि भक्षण केलं, विकल्पच नाही, पोटच भरायचं पडतंय, हा एक प्रकार. दुसरा प्रकार भावेसनी जोगियाचा सोसुये तया एक भले आत, प्रेतदेह नाशण्यासाठी हा दुसरा प्रकार आहे. तिसरा प्रकार आहे विकल्पच केला नाही, किंवा आयुष्यपर्यंत विकल्प केला आणि शेवटी निर्विकल्प झाला.
हा.
घाण वस्तू पडलेली आहे आणि त्याला त्या दुर्गंधी येतच नाही, त्याला निर्विकल्प झालेला आहे तो.
हा. हा.
म्हणजे ह्या तीन प्रकाराने प्रतिदेह चुकतोय, प्रतिदेहामध्ये जायचं काम नाही.
विकल्प करायचाच नाही.
विकल्प करायचाच नाही. बिदाडीनं जायचा, तोंडाला पदर लावायचा नाही.
वासाला म्हणायचंच नाही.
हा वास आला
स्वतः खायचा दुसऱ्या माणसाला म्हणायचं नाही आपण
हे चा गाय पवित्र म्हणायचं नाही, सुने अपवित्र म्हणायचं नाही. म्हणतो की नाही, गाय पवित्र आहे, कुत्र अपवित्र आहे, झाला विकल्प आला,
हा. हा. हे तर लय अडचण आहे.
विकल्प आलाच ना मग.
हा.
असं आहे ना, वासनेच्या ठिकाणी विकल्प आहे आणि आणि नेत्र कान नाकाच्या ठिकाणी विकल्पच आहे.
हा.
म्हणून असे प्रकार देवाने सांगितलेले आहेत. निर्विकल्प आत त्या प्रतिदेह नाही. निर्विकल्प जो आहे विकल्प त्या प्रतिदेह, आणि निर्विकल्प झाला तर प्रतिदेह नाही त्याला. किंवा आयुष्यपर्यंत विकल्प केला आणि शेवटी निर्विकल्प झाला तरी प्रतिदेह नाही. म्हणजे तुमच्या अंगावर त्या जीवस्वरूपावर ठसे लागलेले ते पुसल्या जातात. मरता मरता जरी निक निर्विकल्प झाला तरी त्याला प्रतिदेहाचं दुःख नाही.
हा.
मग प्रतिदेहाचं दुःख बारा बारा वर्ष राहते.
हा.
हा रांजणा येसनी डोई, कोथळ्या येसने आपलं कोथळ्या येसने पोट, कातणी येसने हातपाय, आणि डोंगर एक अन्न खावं इसनी भूक, आणि समुद्र सोसावा इसनी ताण.
हा. हा.
एवढी त्याला तहान लागते, एवढं खावं वाटते, पण सुईच्या वेंजा एवढा गळा, सुईचं छिद्र असते तसं बारीक त्याला छिद्र गळ्याला जात नाही मधी, हेच दुःख त्याला. देवता मुदगुलाने हाणतात, सावलीखाली जाऊ देत नाहीत, सावलीतून देवता हाणतात, सगळं दुःखच जोडलेलं त्याच्यात. विकल्प केल्याने हे नरक भोगावे लागतात. आणि देवाने सांगितलं येथची अशी जर ही आपल्याला परमेश्वराने संधी दिलेली आहे, मग नर प्रेतत्व जरी आक्षेपलं तरी परमेश्वराचा जो ज्ञानी आहे, जो भक्त आहे, जो साधक आहे, जो साधू आहे, त्याला दहा दिवसाच्या आत जर जीव घातलं तर प्रेतदेह नसते. परमेश्वर अवताराने एक घास जर त्या जीवाच्या निमित्त घेतला मेलेल्याच्या प्रतिदेह नासावं म्हणून, त्याचं प्रतिदेह नसते एका घासाने, आणि ज्ञानियाच्या पूर्ण एका जेवणाने प्रतिदेह नसते. इतका फरक आहे. देवाने एकच घास खाल्लं खाऊ द्या, त्याचं पूर्ण बारा वर्षाचं प्रतिदेह नासून जाते. आणि ज्ञानियाने एक एक जेवण, एका जेवणाने प्रतिदेह नासते. मग तुम्ही माणसाला आता एका जेवणाने प्रतिदेह नसते, मग बाकी पाच पन्नास शंभर पात्र कशाला करायचे?
आता तसे भडकंबा पात्र राहिले नाही. आपले वडील सत्वशील होते, नीतिवान होते, आपण तसे नाहीत. आता आपल्या आचरणामध्ये आपल्या वडिलापेक्षा बदल झालेला आहे. तसं पहिल्या साधूपेक्षा आताच्या साधूमध्ये बदल झालेला आहे. म्हणून पाच पन्नास शंभर घालायचे, त्याच्यामध्ये होऊन जाते. पण प परमेश्वराच्या नंतर परमेश्वराच्या साक्षात एक घास आणि परमेश्वराच्या नंतर नाणे आणि पूर्ण एक जेवण असा निर्णय आहे. म्हणून अशा प्रकारे ही क्रियेला उपाय सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी सांगितलेला आहे.